ऑर्गनायझर मध्ये आता तुमच्या माध्यमातून मला कळले की ऑर्गनायझर मध्ये आता छापून आले की आता तो कुठला पिक्चर होता ना आई रे आईरी बारी आई सिंगम तसं आता वक्फ बोर्डाचं पहिलं एक त्यांनी पुढे केलं की वक्फ बोर्डाकडच्या जमिनी पहिल्या घेणार आणि त्यांच्या मित्रांना देणार आणि मी तुमच्या लक्षात असेल तुम्ही माझं रेकॉर्डिंग केलं असेल तरी काढून बघू शकता कि आता करे, करे की आता पुढची पायरी हे ख्रिश्चन कम्युनिटीकडे जेवढी जमीन आहे त्याच्यावरती घेतील त्या ती जमीन घेतील बौद्धांकडे काय असेल शीख माझ्या बंधूंकडे बांधवांकडे असेल जैनांकडे असेल हिंदूंकडे आहे हिंदू देवस्थानांची जी आहे अनेकांनी अनेकांना असं वाटतं की ही संस्थानं बरीचशी सरकारकडेच आहेत तसं नाही पण देवस्थानची जी जमीन आहे ती जमीनसुद्धा हे आता काढतील आणि मोक्याच्या जमिनी यांच्या मित्रांना देतील म्हणजे कोणत्याही समाजाबद्दल यांना मनामध्ये मा प्रेम नाही यांचं प्रेम हे यांच्या मित्रांपुरत आहे आणि ते सुद्धा जमिनीवरती आहे या मोक्याच्या जागेच्या जमिनी काढून यांच्या मित्रांना द्यायच्या मग ते आता काय होतं की आधी मुस्लिमांकडच्या काढल्या का तुम्ही हिंदू काय बोलणार आम्ही त्यांच्याही काढल्या असं नाहीये पण हे सगळे रांगेमध्ये काढणार आणि सगळ्या यांच्या दोस्तांना त्याला आम्ही विरोध केलेला आहे जाऊ देत ना आम्हाला जे बोलायचं ते आम्ही बोललेलो आहोत आणि हे आता ऑर्गनायझरनी स्वतःच जर लेख लिहिला ले असेल तर त्यांनी ते उघड केलेलं आहे त्याच्यामुळे आता सगळ्यांचे डोळे हे उघडले पाहिजेत एका बाजूला हे धर्माधर्मामध्ये भांडण लावून त्यांना झुंजवत ठेवायचं दंगली घडवून आणायच्या मग मा त्यांच्या मागे पोलिसी ससेमेरे लावायचे मग बुलडोजर चालवायचे चा, केसेस सांगोर टाकायच्या मग लोकांना रोजच्या आयुष्यामध्ये तणावग्रस्त आयुष्यामध्ये जगायला लावायचं आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्याकडच्या ज्या सगळ्या संपत्त्या आहेत त्या काढून आपल्या मित्रांना द्यायच्या म्हणजे पूर्वी जे लोकसभेच्या वेळेला जे मोदीजी बोलले होते तेच आता नेमकं भाजप करते सगळ्या समाजाकडची कर संपत्ती जी आहे ती काढून यांचे लेते, त्याला आम्ही विरोध केलेला आहे मग तेच आहे ना आता ह्या गोष्टी यांनी पेटवल्या ह्या गोष्टी भाजपने पेटवलेल्या आहेत यापूर्वी अशी कधी भांडणं अशा कधी मागण्या झालेल्या नव्हत्या भाजप आपल्या देशामध्ये हे धर्मांधतेचं विष कालवत आहे ते विष उद्या देशाला खूप भारी पडणार आहे म्हणून आत्ताच वेळ आहे देशातल्या सर्व जात धर्माच्या पलीकडे जाऊन सगळ्यांचे डोळे उघडले पाहिजेत आणि ही विषवल्ली जर कोणी पेरत असेल

माझं म्हणणं की एवढा पुढचा विचार करण्याच्या आधी जगताना सगळ्यांनी एकत्र यावं हा त्यांनी विचार द्यायला पाहिजे आहे गेल्यानंतर माणसाचा काय उपयोग तुम्ही आहे एकतेचा जिवंत असताना तुम्ही विष काल त्यांच्यामध्ये हिंदू मध्ये मराठी करताय मराठी मध्ये मराठा मराठे तर करताय हरियाणामध्ये सुरत तिकडे जाट जाटे तर केलं गुजरात मध्ये पटेल पटेल तर केलं तर हे माणसं जिवंत आहेत तेव्हा एकत्र येण्यासाठी करा मेल्यानंतर तुम्ही कोण काय सांगणार एकत्र येण्याची तर जिवंत माणसासाठी काम करा